नमस्कार मंडळी, मराठी अभिनेता अक्षर कोठारी यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्याने स्वाभिमानमधून घराघरात स्थान मिळवलं. सध्या त्याची लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका घराघरात लोकप्रिय आहे. TRP यादीतही ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. मालिकेत अक्षर आदित्य चांदेकरची भूमिका साकारतोय, तर त्याच्यासोबत ईशा केसकर मुख्य भूमिकेत आहे. मात्र अनेकांच्या हृदयावर राज्य करणाऱ्या अक्षरने वैयक्तिक आयुष्यात अनेक चढउतार पाहिले आहेत. त्याचा खऱ्या आयुष्यात घटस्फोट झाला आहे. कोण होती त्याची पत्नी? चला तर मग पाहूया. अक्षरच्या पत्नीचं नाव मानसी नाईक होतं. मानसी लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम केले. त्यांनी चाहूल या मालिकेत एकत्र काम केलं. अक्षरची पत्नी म्हणजे अभिनेत्री मानसी नाईक. हिने चाहूल मालिकेत सर्जेरावची पत्नी मंदाकिनी साकारली होती. या मालिकेच्या शूटिंगच्या दरम्यान ते दोघे प्रेमात पडले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. रिअल लाईफमधले हे कपल मालिकेद्वारे ऑनस्क्रीनही हिट ठरले होते. मात्र लग्नानंतर त्यांचे खटके उडू लागले आणि त्यातच त्यांचं नातं घटस्फोटावर येऊन थांबलं. सर्व काही सुरळीत असताना या दोघांच्या नात्यात दुरावा आला आणि दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. 2019 साली दोघांचा घटस्फोट झाला. ललित 2005, स्वराज्य जननी जिजामाता, गणपती बाप्पा मोरया, तू माझा सांगाती या अशा विविध मालिकेतून मानसी नाईक हिने महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. त्यानंतर 27 मे 2021 रोजी अभिनेत्री मानसी नाईकने कांदिवली येथील कापुरियासोबत दुसरा संसार थाटला. घटस्फोट झाल्यानंतर अक्षर मात्र खचून गेला होता. घटस्फोटानंतर अक्षरचा लहान भाऊ देखील खूप आजारी पडला होता. त्यामुळे अभिनेता अक्षरने आराधना, छोटी मालकीण, चाहूल 2 या मालिकांमध्ये मुख्य भूमिका साकारली.